प्रत्येक दिवस नवा, प्रत्येक क्षण खास, हाच आहे माझा प्रवास. चला सुरू करूयात Life with Kailas. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात झाली दिवाळी पाडव्याचा मंगल सकाळी. अंगाला उठणं लावून आमच्या बहिणीने माझ्या अंगाला उठणं लावलं आणि स्वराच्या हातून कार्तिकलाही उठणं लावण्यात आलं. अभ्यंग स्नान झाल्यानंतर ताईने ओवाळलं. ओवाळण्यामागे एक छान अर्थ आहे. आपल्यावरचं प्रेम, आशीर्वाद आणि वाईट शक्तीपासून संरक्षण याचं ते प्रतीक आहे. आई बहिणीने ओवाळलं की खरंच वाटतं दिवाळी आली रे आली. दिवाळीच्या दिवशी बाबांनी गिफ्टमध्ये दिलेला हा पांढरा शर्ट खूप आवडला. तो घालून सकाळीच काही फटाके उडवले आणि दिवाळीची सुरुवात केली. आणि आता आम्ही आलो आहोत शॉपिंगसाठी आर एस ब्रदर्स. नवीनच सुरू झालेला हा मॉल दिवाळीच्या शॉपिंगसाठी एकदम परफेक्ट जागा. आज आम्हाला स्वरासाठी आणि छोट्या बहिणीसाठी शॉपिंग करायचं होतं. आत गेलो तर स्वराच्या चेहऱ्यावर आनंद मावत नव्हता. आणि शेवटी स्वराने दोन तीन टी शर्ट, एक टॉप, जीन्स वगैरे घेतलं आणि बिलिंग झालं, बॅग हातात घेतल्या आणि आम्ही बाहेर आलो. तेवढ्यात स्वराची पाणीपुरी खायची इच्छा झाली. बस मग सगळे मिळून पाणीपुरीच्या गाड्या गाड्यावर थांबलो. आम्ही सगळे मिळून तिखट गोड पाणीपुरीचा झणझणीत आस्वाद घेतला. रस्त्यातच फोन आला, स्वराच्या पप्पाची गाडी बंद पडली. आम्ही तिथे गेलो. स्वराचे पप्पा गाडी ढकलत होते. स्वरा म्हणाली, पप्पा मी गाडी ढकलते, तुम्ही बसा. स्वराने हसत हसत गाडी ढकलण्याचा प्रयत्नही केला. त्या क्षणी सगळ्यांच्या चेहऱ्यावर अभिमान होता. गावाकडे परत जात असताना रस्त्यात एक छोटासा साप दिसला. त्याच्या शेपटीवरून गाडी गेली होती, पण तो सुखरूप होता. मी त्याला हलकं उचलून रस्त्याच्या कडेला सोडलं. मनात समाधानाची भावना जागी झाली. थोडं पुढे गेलो तर रस्त्यात एक कासव रस्ता ओलांडताना दिसला. त्याचं चालणं इतकं शांत होतं. त्याला तसंच काळजीपूर्वक आम्ही उचललं, गाडीच्या डिकीत ठेवलं, घरी घेऊन आलो आणि घरच्या टाकीत सोडलं. ही होती आजची दिवाळी स्पेशल सफर. थोडं हसणं, थोडं खरेदीचा उत्साह आणि थोडं साहसही. आज बलिप्रतिपदा, दिवाळी पाडव्याचा मंगल दिवस. आमच्या ताईनी तिच्या नवऱ्याला ओवाळून सण साजरा केला. घरभर आनंद, प्रेम आणि प्रकाश पसरला होता. आजचा व्लॉग मित्रांनो इथंच थांबूया. हसत राहा, शिकत राहा, प्रयत्न करत राहा. भेटूया उद्या. तोपर्यंत पुन्हा एकदा हॅप्पी दिवाळी.